ओम साईराम मैत्रिणींनो, घे भरारी सखी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण thirty eight size boat neck ब्लाऊजची design पाहणार आहोत. हे पहा, आपण ह्याचं शोल्डर घेतलेलं आहे साडेसात इंचावरती, ट्रेंडिंग डिझाईन आहे. हे पहा, आता आपल्याला याचे तीन पार्ट्समध्ये करून घ्यायचं आहे. अडीच इंच अडीच इंच आणि ह्या साईडनेही अडीच इंच असं बरोबर आपलं साडेसात इंच असं रेडी होणार आहे. हे पहा, आता आपण फ्रंट नेकची उंची घेतलेली आहे सात इंचावरती, तयार येईल साडेसहा इंच. अशाच पद्धतीने हे पहा दोन्ही साईडने आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. टोटल रुंदी ही पहा आपण पाच इंचावरती घेतलेली आहे, तर आपल्याला खालच्या साईडला अर्धा इंच कमी करून घ्यायचं आहे, म्हणजे साडेचार इंचावरती मार्क करायचं आहे. हे लक्षात ठेवा, ट्रेंडिंग डिझाईन आहे ही. अर्धा इंच फक्त खालच्या साईडने कमी घ्यायचं आहे. गळ्याची रुंदी आपल्याला वरती पाच घेतली, खाली साडेचार घ्यायची आणि सरळ अशी एक लाईन देऊन घ्यायची आहे. आता इकडे आपण अडीच इंच घेतलं, ह्याच हिशोबाने तुम्हाला खालच्या साईडने अडीच इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे आणि एक सरळ रेषा देऊन घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक सरळ आपण रेषा देऊन घेतलेली आहे. आता ह्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे. तुम्ही गळ्याची रुंदी जेवढी घेणार त्याचा आपल्याला मिडल घ्यायचा आहे. सात इंचाचा मध्य किती येतो, साडेतीन इंच. सातच्या निम्मे झाले साडेतीन इंच. साडेतीन इंचावरती आपण एक मार्क करून घेतला अशा पद्धतीने. आता पहा, इथे ब मोजून घेऊ आपण अंतर किती झालं आहे, साडेतीन इंच. आता या साईडने आपण साडेतीन इंच अंतर घेतलेलं आहे, तेच आपण त्याच्या बाजूला जी लाईनिंग दिलेली आहे तिकडे आपल्याला एक इंच हे वाढवून घ्यायचं आहे, साडेतीन, आणि या साईडने घ्यायचं आहे साडेचार इंच. साडेचार इंचावरती असं मार्क केलं आणि हलक्या हाताने हे पहा असे आपण नेकला असा शेप देऊन घेतलेला आहे. ही पद्धतीचा असा शेप देऊन घ्यायचा आहे आणि या पद्धतीने हे पहा दुसऱ्या बाजूनेही सेम तसंच करून घ्यायचं आहे. एक इंच अंतर पुढच्या साईडला जास्त घ्यायचं आहे आणि या साईडला साडेतीन घेतलं तर तिकडे साडेचार घ्यायचं आहे आणि गळ्याची रुंदी खालच्या साईडला फक्त अर्धा इंच कमी करून घ्यायची आहे. एवढे फक्त तीन गोष्टी लक्षात ठेवायच्या आणि अशा पद्धतीने हे नेकला असा आपण शेप परत डार्क करून घेत आहोत. असं डार्क करून घ्यायचं आहे, व्यवस्थित तुम्हाला दिसला पाहिजे, मागे पुढे नको. एक पॉईंटचा फरक झाला तरी नेकची फिनिशिंग बिघडू शकते. आता हे पहा, आता मेन फॅब्रिक आणि अस्तर दोन्ही आपण एकमेकांवरती असं ठेवून घेतलेलं आहे आणि ह्याला आपल्याला मिडलला एक शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजे कपडा इकडे इकडे होणार नाही, व्यवस्थित अशी बरोबर डिझाईन आपल्याला अशी स्टिच करता येणार आहे. त्यामुळे पाच नंबर शिलाई देऊन तुम्हाला मध्ये अशी एक शिलाई देऊन घ्यायची आहे पाच नंबरची. व्यवस्थित सेंटरला असं सेट करून घ्यायचं.
आणि अशा पद्धतीने एक शिलाई देऊन घ्यायची. आता जसं आपण नेक ड्रॉ केला होता सेम आहे तसाच आपल्याला आता हा स्टिच करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपण इथपर्यंत आलो. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, नॉड अटॅच करायची आहे. मी आधी नॉट बनवून ठेवल्या होत्या, ती नॉड पलीकडच्या साईडला ठेवायची. अर्धा इंच राहील अशी नोक आपल्या साईडला घ्यायचा आहे आणि इथे बघा नॉट बसवून घ्यायची आहे. आहे त्याच कलरच्या कपड्याचीच नॉट बनवायची, म्हणजे छान दिसते. व्यवस्थित अशी शिलाई तिला थोडी मागे पुढे करून घ्यायची. मी पहा अशा पद्धतीने आहे तसंच आपल्याला नेक पूर्ण स्टिच करून घ्यायचा आहे. आहे त्या डिझाईनवरती आपण अशी शिलाई देऊन घेतलेली आहे. पहा या प या साईडला नॉट टाकलेली आहे. आता सेम त्याच पद्धतीने इकडेही आपल्याला दुसरी नॉट बसवून घ्यायची आहे. दोन्ही साईडने नॉट टाकायचे आहेत. सेम अंतराच्या आधी नॉट बनवून घ्यायच्या, त्यात अटॅच करायच्या. तर आहे असं डिझाईन जशी आहे तसंच पूर्ण शिवून घ्यायचं आहे. खालचा वरचा कपडा सरळ व्यवस्थित बघून घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडने तेव्हाच नॉट टाकून घ्या, म्हणजे ओबडधोबड दिसत नाही, नंतर लावायची गरज नाही आपल्याला आणि ते बाहेरही येणार नाही, अंडरग्राऊंड होऊन जाईल. हे पहा अशा पद्धतीने आपण आता ही पूर्ण शिलाई देऊन घेतलेली आहे. आता एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून टाकायचं आहे. जेवढ्या रुंदीच्या नॉट पाहिजे तुम्हाला तेवढ्या रुंदीचे तुम्ही आधी सॉरी तेवढ्या लांबीचे तुम्ही बनवून घ्या आणि त्यानंतर जेव्हा आपण शिलाई देतो त्यावेळेसच ते अंडरग्राऊंड करून घ्यायच्या. आतल्या साईडने अर्धा इंच वरती सोडून द्यायचं त्याला. अर्धा इंचाचाच एक्स्ट्रा फॅब्रिक आपण ठेवतो. अर्धा इंच नॉडची पण लांबी ठेवायची आतमध्ये आणि स्टिच करून घ्यायचं आहे आणि बाहेरच्या साईडने नॉट ठेवायची. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सेम तसं करून पहा. तुम्ही छोटा गळा घेतला तरी त्याचे तीन पार्ट करायचे, म्हणजे सिंपल नेक घेतला तरी तीन पार्टमध्येच त्याची कटिंग करायची. आणि जर तुम्ही boat neck घेत असाल तर बोट नेकसाठीही तीन पार्टमध्येच त्याचे मार्क करायचं. दोन इंच अडीच इंच असं तुमच्या जर नाही लक्षात राहत असेल तर तुम्ही त्याचे तीन भाग करू शकता आणि तशा पद्धतीने तुम्ही हा नेक कट करू शकता. खूप सोपी इझी एकदम पद्धत आहे याची. समजून घ्या, पूर्ण व्हिडिओ पहा, बरोबर तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ स्किप न करता पहा. आता हे पहा, ज्या पा साईडला आपण नॉट टाकलेले आहे ते फक्त खेचून घ्यायचे आहे आपल्याला. अशा पद्धतीने बरोबर आपला नेक शेप जो आहे तो तयार होणार आहे. हे पहा, दोन्ही साईडचे नॉट फक्त खेचून घेतले, बरोबर आपला शेप हा तयार झाला. अशा पद्धतीने आपला फ्रंट नेक हा ट्रेंडिंग नेक तयार झालेला आहे. आता याच्यावरती आपण दाब शिलाई देऊन घेऊ.
व्यवस्थित अशी दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. नॉड आतमध्ये फसली नाही पाहिजे ती पण चेक करत घ्यायची. बरोबर एक पॉईंटचं अंतर ठेवायचं आणि त्या हिशोबाने तुम्ही पूर्ण नेकवरती अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. एक छोटीशी कमेंट टाका. व्हिडिओतून तुम्हाला काहीही थोडं जरी फायदेशीर वाटलं तर नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट्स जर आल्या तर मला शिकवायला अजून उत्साह येतो. खूपच सोप्या पद्धतीने समजावून सांगते तुम्हाला मी, पूर्ण इझी मेथड सांगते. एकदम असं तुम्हाला एक बेसिकपासून सगळ्या गोष्टी शिकवते आणि एकदम सोप्या पद्धतीत शिकवते. असं इंचावरती पॉईंटवरती जरी नाही समजलं तुम्हाला तरी पण एकदम किती भाग घ्यायचे, किती काय करायचे हे पूर्ण तुम्हाला समजावून सांगते मी. एकदम सोप्या पद्धतीने शिकवते. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण व्यवस्थित असं फिनिशिंगमध्ये आपल्याला त्याला दाबशिलाई देऊन घ्यायची आहे. पार्टीवेअर ब्लाऊजवरती तो खूप सुंदर दिसतो हा नेक. खूप छानशी अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे पहा. तर पूर्ण आपण ह्याला नेकला पूर्ण अशी एक दाबशिलाई देऊन घेतलेली आहे. मी डबल दिलेली आहे, तुम्हाला फक्त मी सिंगलच देऊन दाखवलेली आहे. डबल दाबशिलाई देऊन घ्यायची आणि दुसरी शिलाई कधी देणार आपण, ज्यावेळेस तुम्ही मेन फॅब्रिक आणि अस्तर पूर्ण दोन्ही बाजूने ज्यावेळेस तुम्ही त्याला स्टिच करून घेता त्यानंतरच तुम्ही नंतरची दाबशिलाई द्यायची आहे, लगेच द्यायची नाही नेकच्या साईडला. हे पहा, आता मी कटोरीचा त्याचा प्रिन्सचा प्रिन्स कटचा हा पार्ट्स आधीच रेडी करून ठेवलेला होता अस्तर आणि मेन फॅब्रिक लावून. हा मी तुम्हाला एक वेळा अटॅच करून दाखवते, म्हणजे फ्रंटचा लुक कसा दिसतो ते तुम्हाला समजेल. हे पहा, अशा पद्धतीने आपण प्रिन्स कटचा हा जो पार्ट आहे समोरचा तो आपण जोडून घेत आहोत. ह्याला डबल शिलाई द्यायची आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो मग तुम्ही पाहत नाही, त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये दाखवलेला आहे तुम्हाला. हे पहा, दोन्ही कटोरीचे पार्ट्स जोडून घेतलेले आहेत आपण. आणि ह्या ब्लाऊजचा आता तुम्हाला मी फायनल लुक दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने ह्याचा हा फ्रंट पार्ट रेडी झालेला आहे आणि हा पूर्ण ब्लाऊज मी असा स्टिच केला होता. हे पहा, अशा पद्धतीने त्याची रफल प्लफ पफ स्लीव्ज बनवलेली आहे. रफलवाली जी ट्रेंडिंग स्लीव्ज होती ती केलेली आहे. हा आपला आहे फ्रंट पार्ट ह्याचा आणि ह्याचा बॅकही तुम्हाला दाखवते, म्हणजे काही कन्फ्युजन नको. जेवढी रुंदी फ्रंटची असते तेवढीच तुम्हाला बॅकची घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा रेडी करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद.